पुणे नाशिक महामार्ग याच्या भूसंपादनाबद्दल आज भीमाशंकर साखर कारखाना या ठिकाणी आज बैठक संपन्न होत आहेत आणि अधिकारी वर्ग आणि ग्रामस्थ काठापूर, पोंदेवाडी, बेल्हे, शिरूर या ठिकाणाहून आले होते. तर आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात की ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांसमोर काय मागणी केलेली आहे आणि त्यांनी कोणती मागणी आपल्याला पूर्ण केली किंवा काय केलेलं आहे ते आपल्या इथे सरपंच अनिल शेठ वाळुंज.
गेल्या 3-4 महिन्यापासून या भागामध्ये समृद्धी महामार्ग किंवा औद्योगिक महामार्ग जाणार अशी चर्चा चालू होती. पण गेल्या महिन्यामध्ये प्रभात पेपरला त्याचं राजपत्र प्रसिद्ध झालं आणि तेव्हापासून लोकांमध्ये एक भीतीचं किंवा संशयाचं वातावरण तयार झालं की जमीन जाणार आहे, मग त्याचा मोबदला किती मिळणार आहे, कसा मिळणार आहे, त्यातून शंका कुशंकाला उधाण आलं. आणि ते उधाण आल्यानंतर गेल्या 8-10 दिवसापूर्वी मी नामदार राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली की त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी लगेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील व त्यांचे PA Ramdas Sheth Walse Patil यांना प्रकार सांगितला व त्याच दिवशी रामदास शेठ वळसे पाटील यांनी सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून 7 तारीख आज सकाळी मिटिंग घ्यायची ठरवलं. ही मिटिंग लोकांची शंका काय काय होणार आहे, काय काय ते शंका निरसन करण्यासाठी मिटिंग होती. कोणतेही शासन जे काय लादणार आहे त्यासाठी नव्हती. लोकांचे म्हणणं काय ते मानून घेण्यासाठी या ठिकाणी वळसे पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार या अधिकारी आले होते. अधिकारी लोकांनी आपल्या शेतकऱ्यांनी काय काय म्हणणं सांगितलं, अधिकाऱ्यांनी त्यांनी कशा पद्धतीने भूसंपादन होणार आहे किंवा त्याचा मोबदला कसा मिळणार आहे याचं सांगितलं. अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की तुम्हाला जमीन द्यायची तुम्ही द्या, नसेल द्यायची तर संमतीने द्या, नसेल द्यायची तुम्ही कोर्टात जा. त्यांनी असे बळजबरीने 100% द्याच असं काय म्हणलेलं नाही.
थोडक्यात आपण या अधिकाऱ्यांसमोर कोणत्या कोणत्या मागण्या?
काय झालंय ह्या भागातून आता आंबेगाव तालुक्यातील 7 गावं या ठिकाणी 7 गावातून रस्ता जात आहे. पलीकडून शिरूर तालुक्यातील पाबळे, केंदुरे आणि इकडं काठापूर खुर्द आहे. तर या ठिकाणी पिंपरखेडे या ठिकाणी आमची प्रमुख मागणी अशी की ह्याच ठिकाणावरून बेल्हा जेजुरी हा जिल्हा मार्ग गेलेला आहे. त्यानंतर अष्टविनायक हा रस्ता मोठा रस्ता आहे तोही गेलेला आहे. ह्याच भागातून डिंबे धरणासाठी आमचे काठापूर, पोंदेवाडी खालच्या भागातून डिंबे धरण पुनर्वसनासाठी अनेक जमीन पुनर्वसनासाठी गेलेल्या आहेत, पोटचाऱ्यांसाठी जमिनी गेलेल्या आहेत. मग हे सर्व असताना सुद्धा जर अजून एक्स्ट्रा एक रस्त्यासाठी लोकांचा विरोध आहे, लोकांची मागणी हीच आहे की रस्ताची गरजच काय, तरी पण जर समजा केंद्र सरकारचा राज्य सरकारचा काय कायदा असेल त्याला जमीन द्यायला आमची तयारी आहे, पण आम्हाला त्या पद्धतीत योग्य मोबदला मिळाला पाहिजे. काय झालंय, पहिले एक कुटुंब होतं, एक माणूस होता, आता त्याच्यात 10 माणसं झाल्यात. मग 10 माणसात पहिले 10 एकर मिळाला, आज रोजी 1-1 एकर जमीन वाटली होती. त्याचं जर पुन्हा ह्याच्यात रस्त्यासाठी जमीन घेतली तर शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि हा सगळा संपूर्ण भाग हा शेतीप्रधान भाग आहे, सगळं लोक ही शेती करतात, शेतीवर आधारित या ठिकाणी सर्वांचा प्रपंच चालतो. जर आम्हाला कमीत कमी योग्य मोबदला मिळाला तर तेच पैशाचा आम्ही शेजारच्या तालुक्यात शेजारच्या गावात जाऊन जमीन घेऊ आणि त्या जमिनीवर आमचा उदरनिर्वाह चालला पाहिजे अशी प्रमुख शेतकऱ्यांची मागणी आहे.
अजून एक ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत, आपणही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आता या प्रभात पेपरला जे यांनी भूसंपादनासाठी हे केलं, गट नंबर दिले आणि आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता जे पेपरबाजी केलेली, प्रथम ती नोटीस यायला पाहिजे होती, ती नोटीस आलेली नाही. आणि जे आज या ठिकाणी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून जे आम्हाला मार्गदर्शन झालं ते अधिकाऱ्यांनी केलं, पण ते काय असं समाधानकारक नाही. कारण का या परिसरामध्ये जमिनीचा रेट हे गगनाला भिडलेले आहे. याचं कारण असं का या परिसरामधून डिंबा धरण आहे, त्याचबरोबर अष्टविनायक महामार्ग आहे, बेल्हा जेजुरी महामार्ग आहे आणि या ठिकाणी सरासरी गुंठ्याचा रेट हा 1.5 ते 2 लाखापर्यंत गेलेला आहे. आणि जर या शासनाच्या नियमाप्रमाणे जर रेट घ्यायचा म्हणलं तो काही 10-20 हजार रुपयाच्या फरकाने मिळेल, तर तो आम्हाला मान्य नाही. तो रेट आमच्या या ठिकाणी मार्केट व्हॅल्युएशन, गव्हर्नमेंट व्हॅल्युएशनपेक्षा मार्केट व्हॅल्युएशनचा विचार करावा आणि त्याच्यात 15 ते 20 पटीने रेट मिळावा तरच या शेतकऱ्यांना परवडून व जमीन मिळेल. काही शेतकरी भूमिहीन होत्यात आणि जर शासन मार्केट गव्हर्नमेंट रेटप्रमाणे जर ते रेट देत असेल तर त्या 5 पट नाही 10 पट दिला तरी या ठिकाणी आम्हाला जमीन घेणं शक्य नाही.
अजूनही काही शेतकरी आपल्याला या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
समृद्धी महामार्ग पर्यायी मार्ग हा तुम्ही निवडलेला आहे. या ठिकाणी आंबेगाव तालुक्यात शेती कमी आहे, गायरान जमिनी शासनाच्या वन खात्या जमिनी जास्त आहेत, तर याचा औद्योगिकरण अधिक रस्त्याचा उपयोग होण्यासाठी आपण शासनाच्या मार्फत गायरान जमिनी किंवा वन खात्या जमिनी त्या ठिकाणी छोटे छोटे MIDC उभा करून त्याचा फायदा लहान मोठ्या उद्योजकाला होईल आणि त्याचा माल जवळच्या बाजारपेठेत जाऊन त्याचा त्याच्या कुटुंबाचा प्रगतीचा मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं.